मित्रांनो, अफगाणिस्तान सिरीजच्या परत एका नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं की मी मजारी शरीफवरून एका लोकल अफगाणी मित्रासोबत टू व्हीलरवरती गेलो होतो एका खेड्यात. एक नंबर एक्सपिरियन्स होता राव, खूप मजा आली. आणि तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर आय बटनवरती लिंक आहे, तुम्ही चेकआउट करू शकतात. मी मजारी शरीफला परत आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी डायरेक्ट पोहोचलो जावजान प्रोव्हिन्समध्ये, अगदी तुर्कमेनिस्तानच्या बॉर्डरजवळ. आता मी नेमका कसा पोहोचलो, कोणासोबत गेलो, या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या हक्काचा मराठी चॅनल आहे, सो चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.
अभी आप इसमें बात कीजिए, आप बताइए हिंदुस्तान के बारे में आपको क्या अच्छा लगता है?
और हिंदुस्तान बहुत अच्छा शहर है, हमारा बहुत पसंद आएगा. हमारा भाई आएगा अफगानिस्तान थे खुशहाल भाई, हमारा बहुत दोस्त, ज़्यादा दोस्त है, हमारा दोस्त ज़्यादा है, खुश आमदीद करता है तुम्हारा.
बिल्कुल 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 बिल्कुल
हे अफगाणी आजोबा होते माझ्या मित्राचे वडील, ज्याच्यासोबत मी मजारी शरीफवरून इथे आलो होतो. नजीब भाई. काबूलमध्ये आमची ओळख झाली आणि त्याने मला त्याच्या गावी इन्व्हाइट केलं. म्हटलं नेकी और पूछ पूछ, माहीत नाही कधी परत अफगाणिस्तानमध्ये येणं होईल आणि परत कधी मला असा चान्स मिळेल. म्हटलं चला चलूया. मजारवरून त्याच्या कारमध्ये बसून पोहोचलो शेबरगान या छोट्याशा गावात.
तो
हमारा सलाम के बहुत तुम्हारा बच्चा के सोच के हमारा आ, सलाम तो करता है तो दोस्त दोस्त हाँ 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 खैरला हमारा बच्चा है तो उशाला हमारा बच्चा है.
बिल्कुल बिल्कुल तशक्कुर, thank you so much. बिल्कुल, thank you so much, बहुत अच्छा लगा आपसे बात करके.
हाँ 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 मैं जिंदा है तुम्हारा खिदमत करूँगा.
Thank you so मच, तशक्कुर.
हाँ बहुत शुक्रिया.
बिल्कुल.
हाँ.
राम राम मंडळी, अफगाणिस्तानच्या परत एका नव्या कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता मी आहे जावजान प्रोव्हिन्समध्ये. मजारी शरीफपासून जवळपास तीन तासाच्या अंतरावरती ही जागा आहे, म्हणजे हा प्रोव्हिन्स आहे. आणि माझ्यासोबत आहे नजीब भाई. नजीब भाई से हाय टू इंडिया. राम राम मंडळी.
हम्म अरे राम राम मंदिरे इंडिया, राम राम मंदिरे,
मंडळी, राम राम मंडळी. हाँ मतलब सलाम ऐसा.
सलाम हिंदुस्तान, कैसे हो आप लोग?
बहुत सही. और मेरे साथ है जलील भाई. जलील भाई से हाय टू इंडिया. हेलो, सलाम
ओ सलाम इंडिया.
सलाम इंडिया.
ठीक है.
<laughs> ठीक है, अच्छा है, बढ़िया है.
अच्छा, ओके.
<laughs> यार मी काल रात्री खैरुल्ला भाई, नजीब भाई यांच्यासोबत मजारे शरीफवरून आलो होतो इकडे. रात्री यार उशीर झाला तर व्हिडिओ काढला नाही, झोपलो होतो. आणि आता सकाळी थोडंसं एक्सप्लोअर करायला निघालो आहे जावजान या प्रोव्हिन्सला. बाहेरचा नजारा तुम्ही बघू शकता. इकडे असे मातीचे घरं असतात, सगळीकडे शेत वगैरे आहेत. हे बघू शकता तुम्ही, अशा अशा टाईपची इकडे घरं असतात. आज दिवसभर मी इकडे एक्सप्लोअर करणार आहे, तर बघू अजून आपल्याला काय काय इथे बघायला मिळतं ते. अफगाणिस्तानची सिरीज आहे ना भाई, एकदम जबरदस्त चाललेली आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. अफगाणिस्तानची सिरीज तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या हक्काचा मराठी चॅनल आहे, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. जर शक्य असेल तर इंस्टाग्रामवरती फॉलो करा, तिथे पण मी चांगल्या चांगल्या पोस्ट टाकत असतो.
अभी मैं इतने नहीं बोलते.
जो भी आता है वो आ, शाहरुख खान का, सलमान खान का, कोई भी गाना. हाँ हाँ हाँ, अक्षय कुमार,
ओ, शाहरुख खान, सलमान खान, अक्षय कुमार. خب अक्षय कुमार. خب
प्रीति जिंटा नहीं, <laughs>
नहीं, मैं अच्छा शाहरुख खान खैले, अमिताभ बच्चन.
अमिताभ बच्चन, हाँ
خب शाहरुख खान خود my brother.
हाँ, Brother Shahrukh Khan सबका ब्रदर.
آره. خب دیگه
हाँ,
सलमान खान
सलमान खान
सलमान खान body building, body building,
बिल्डिंग باز نمی‌تونه body building. خب
Hrithik Roshan, टाइगर श्रॉफ नहीं.
अभी ऋतिक रोशन now.
अभी आप गाना गाओ एक, हाँ कोई भी गाना गाओ, आपको सारे गाने आते हैं, हिंदी गाना गाओ.
गाना हम कैसे गाए यार? लग जा गले फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले फिर से ये हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, जा गले के
वाह क्या बात है, जबरदस्त. लग क्या बात है, जबरदस्त भाई.
अभी अभी खलास हो गया ना भाई, फेमस हो गया है।
मित्रांनो बघितलं, जबरदस्त गाणं म्हटलेलं आहे नाजीब भाईंनी आणि त्यांचा आवाज भारी, आपकी आवाज जबरदस्त है भाई, एक नंबर.
अरे हमारे वोट बोल दे, देते हैं ना हम लोग, तो फेमस लोग हैं, गाना वाला भी गा लेते हैं।
<laughs>
प्रवास यार स्मूथ चालला होता, रस्ते एक नंबर होते, एकदम चकाचक. एक गोष्ट इकडे नोटीस करत होतो की इकडे तालिबानचा प्रेझेन्स थोडासा कमी वाटत होता मला, बट let's see, बघू पुढे काय होतं ते.
मित्रांनो अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर इकडे पोहोचलोय सरपुल नावाच्या एका प्रोव्हिन्समध्ये. एक टाउन आहे ॲक्च्युली, छोटंसं, छोटं म्हणजे मोठं आहे बऱ्यापैकी. बघू शकता तुम्ही, असा बाहेरचा नजारा आहे.
साधारण एकशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटरचा पल्ला पार करत शेवटी आम्ही पोहोचलो इथे सरपुल या गावात.
ही रिक्षा बघा तुम्ही, इंडियाची बजाजची रिक्षा आहे.
रिक्शा का गोली मारो भाई, अभी जाएंगे उधर घूमने इंशाल्लाह।
अच्छा, हाँ
अच्छा अच्छा, फेमस फेमस जगह है, अब देखना फिर आपको बहुत।
जबरदस्त. और यहाँ से तुर्कमेनिस्तान का बॉर्डर नजदीक है ना?
जी जी, ये भी एक दो घंटे के दो घंटे के है जी।
तो नजदीक ही होगा. हाँ.
अगर हम शिबरगान से जाएंगे तो उधर नज़दीक होगा, तकरीबन एक उधर भी शायद फोर्टी मिनट में शायद पहुंच जाए उधर, ये तकरीबन एक घंटा।
अच्छा, मतलब एक घंटा तकरीबन. अच्छा, तर इथे मी मजारे शरीफ पासून जवळपास चार साडेचार तासाच्या अंतरावरती आहे. इथून तुर्कमेनिस्तानची बॉर्डर जवळ आहे, म्हणजे मी थोडंसं तुर्कमेनिस्तानच्या बॉर्डरच्या जवळ आहे आता इथे अफगाणिस्तानमध्ये. आणि इकडे बघ तुम्ही, आपल्याकडे ज्या रिक्षा चालतात टी व्ही एसच्या, त्या टी व्ही एसच्या इथे रिक्षा चालत आहेत. तर आता मी आहे सरपुल प्रोव्हिन्समध्ये आणि आता नजीब भाई बघू आपल्याला कुठे घेऊन जात आहेत. आता चांगल्या चांगल्या ठिकाणी ते मला इथून घेऊन जाणार आहेत आणि अफगाणिस्तानमध्ये अजून जास्त एक्सप्लोअर करायचा आपण प्रयत्न करणार आहे.
सध्या आम्ही ज्या ठिकाणी होतो तिथून तुर्कमेनिस्तानची बॉर्डर जवळपास दोन ते अडीच तासाच्या अंतरावर होती. बऱ्याच रिमोट लोकेशनला मी पोहोचलो होतो. मनात थोडी धाकधूक होती, कारण हा जो एरिया होता हा अँटी तालिबान म्हणून ओळखला जातो, कारण एकेकाळी इथे होल्ड होता नॉर्दर्न अलायन्सचा. नॉर्दर्न अलायन्स ही एक सशस्त्र आघाडी होती जी तालिबानच्या विरोधात लढत होती, म्हणजे तालिबानचे कट्टर शत्रू. नॉर्दर्न अलायन्स एकोणीसशे शहाण्णव साली स्थापन करण्यात आली. या आघाडीचा नेता होता अहमद शाह मसूद. या आघाडीत तजिक, उझबेक, हजारा, तुर्कमेनी आणि इतर अल्पसंख्याक गट सामील होते. त्यामुळे मी तालिबान कंट्रोल एरियामधून नॉर्दर्न अलायन्सच्या कंट्रोलमध्ये असलेल्या एरियामध्ये जवळपास आलेलो होतो. अर्थात सध्याच्या कंडिशनला नॉर्दर्न अलायन्स पाहिजे तशी मजबूत नाहीये, पण who knows, after all it's Afghanistan guys, anything can happen here. त्यामुळे थोडीशी धाकधूक होती, पण काय परतीचे दोर कापलेले होते, पुढे जाण्याशिवाय काही गत्यंतर नव्हतं. मनामध्ये म्हटलं हर हर महादेव आणि चला बघू जे होईल ते.
तर यार जवळपास आता डोंगरांजवळ पोहोचलोय आपण. ऑफ रोडिंग चालू आहे इकडे अफगाणिस्तानमध्ये. मी सरपुल प्रोव्हिन्समध्ये आणि मजारे शरीफ पासून जवळपास चार ते साडेचार तासाच्या अंतरावरती ही जागा आहे आणि बऱ्यापैकी इंटेरियरमध्ये मी अफगाणिस्तानच्या. आणि यार एक नंबर लँडस्केप इकडे बघू शकता, सगळे इथे गाव आहे छोटे छोटे.
कुठल्याही देशाच्या खेड्यामध्ये जा, तिथे जी तुम्हाला मजा येईल ना ती तुम्हाला कुठल्याच शहरात येणार नाही. एक टिपिकल ट्रेडिशनल अफगाणी खेडेगाव कसं असतं ना, हे पुन्हा एकदा मी माझ्या डोळ्यांनी बघत होतो. मजा येत होती.
पूर्ण आपल्याकडे जसे खेडेगाव असतात ना, बस त्याच टाईप मधले इथले खेडे आहेत ते छोटे छोटे. आणि वरती बघू शकता तुम्ही, तिकडे लोक आहेत, तिथे काही बकऱ्या काही मेंढ्या तुम्हाला वरती दिसतील. आणि यार जबरदस्त लोकेशन आहे यार, हे भारी आहे. तर यार जबरदस्त ॲडव्हेंचर चालू आहे इकडे अफगाणिस्तानमध्ये. इथून या अशा टेकड्या चालू झाल्यात आता. आता माहित नाही अजून किती वरपर्यंत आपण जाणार आहे. बघू गाडी जिथपर्यंत जाते तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहे. बाकी रस्ता इथे थोडासा खराब आहे, कारण की बऱ्यापैकी आतमध्ये आलेलो आहे आम्ही. आणि असा काही रोड आहे इथे. त्या मेंढ्या बघू शकता तुम्ही.
गावाच्या थोडं अजून आत आल्यानंतर पूर्ण लँडस्केपच चेंज झालं होतं. थोडा थोडा आहे ना मंगोलियाचा फील येत होता. अफगाणिस्तानच्या इतर भागात सगळीकडे वाळवंट सदृश जमीन होती आणि इथे मला बऱ्यापैकी हिरवळ दिसत होती. वाह, काय झाडी, काय डोंगर, काय निसर्ग, सगळं कसं ओके मध्ये.
हा एक ओढा आहे ॲक्च्युली, ही नदी नाही आहे. तुम्हाला जर नदी वाटत असेल तर, पण ही नदी नाही आहे, हा ओढा आहे. माझ्यासोबत नजीब भाई है. नजीब भाई, कैसा लग रहा है यहाँ पे?
बहुत मस्त, बहुत अच्छा जगह है.
अच्छा जगह है ना, काफी सही लग रहा है.
जी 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 जी.
मुझे बहुत अच्छा लग रहा है, आप मुझे यहाँ पे लेके आए तो. जलील भाई पण है आपल्यासोबत. जलील भाई, आपको कैसा लग रहा है? मजा आ रहा है?
आपको ठीक है, मजा आ रहा है, बहुत मजा आ रहा है.
मजा आ रहा है, <laughs> बहुत मजा आ रहा है. जलील भाई, नाजीब भाई आपल्याला इथपर्यंत घेऊन आले आणि नजारा बघू शकता यार तुम्ही इकडे सगळीकडे. हे पूर्ण पाणी आहे, चारी बाजूनी तुम्हाला डोंगर बघायला मिळतील आणि ही आमची गाडी आहे आणि तिथपर्यंत आपण थोडंसं पुढे जायचा प्रयत्न करू.
खरंच यार, अफगाणिस्तान आहे ना खूप अनटच्ड आहे. Means look at the beauty guys, so amazing. हा माझा मित्र नजीब भाऊ जो होता ना, तो अर्धा तुर्कमन आणि अर्धा अफगाणी होता. म्हणजे त्याचे वडील तुर्कमन होते आणि आई त्याची अफगाणी होती. मस्त जॉली माणूस होता यार, त्याला गाण्याची आवड होती, फनी होता आणि बरीच मदत केली त्याने मला मी अफगाणिस्तानमध्ये असताना. मजा आली त्याच्यासोबत फिरताना.
दर्द जब हद से निकलता है तो गा लेते हैं, हाँ गा लेते हैं.
तुटक्या मुटक्या हिंदीमध्ये कानावरती पडणार ते नजीब भाईचं गाणं भारी वाटत होतं आणि समोर हा असा नजारा, प्युअर ऑथेंटिक अफगाणी वाईब.
मित्रांनो, अफगाणिस्तानमध्ये डोंगर चढतोय. गाडी बघू शकता तिथे खाली गाडी लावलेली आहे. इथून नजारा बघा काय जबरदस्त दिसतोय. चारी बाजूनी माउंटेन्स आहेत आणि असा डोंगर आहे. चाललोय आता वरती, थोडासा अजून वरती जाऊ आणि वरतून बघू व्ह्यू कसा येतो ते.
साधारण अर्धा पाऊण तास डोंगरावर निसर्गाशी थोडी बहुत हितगुज केल्यावर निघालो परतीच्या प्रवासाला.
दोस्तांनो, उतरतोय आता खाली. बघू शकता वरतून काय नजारा दिसत होता आपल्याला. मस्त फोटो काढलेले आहेत काही, इंस्टाग्रामवरती जाऊन तुम्ही बघू शकतात. इकडून व्ह्यू खूप जबरदस्त मिळतो, तुम्ही बघू शकतात. हे डोंगर खूप भारी दिसत आहेत यार इकडे आणि इथला लँडस्केप एकदम वेगळाच आहे यार. जे अफगाणिस्तानमध्ये तुम्ही कुठल्याही प्रोव्हिन्समध्ये गेले ना तर प्रत्येक ठिकाणचा तुम्हाला लँडस्केप वेगळा मिळेल इथे. व्ह्यू कसा वाटतोय कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि असा काही व्ह्यू आहे माझ्या मागे ना, माझ्यासोबत आहे नजीब भाई आणि जलील भाई. आणि आता निघालोय आमच्या गाडीकडे. खाली तुम्ही बघू शकता आमची गाडी, ती तिथे आमची गाडी आहे.
जाता जाता नजीब भाई त्याच्याकडे एक हिडन टॅलेंट दाखवणार होता. म्हटलं चला हे पण बघून घेऊ.
विशाल भाई,
हाँ बोलिए
सीरियसली बात मैजिक आपको बताना चाहता हूँ. आपको क्या रिंग पसंद है ये वाला रिंग?
जी. हाँ सही है, लेकिन उसके बारे में मुझे ज़्यादा जानकारी नहीं है.
जानकारी नहीं. अभी ये जो एरिया है ना, मैजिक एरिया है मेरा मैजिक,
अच्छा.
अच्छा ठीक है,
आपको दिखाना चाहता हूँ. मैं इधर से हाथ मारूंगा, इधर से आपके लिए कुछ अंगूठा मैं निकाल के दूंगा.
हाँ क्या बात कर रहे हैं.
ये सीरियसली बताइए, आप आप आपने सीरियसली देखा मेरे पास अंगूठा तो आपके लिए नहीं है, आपकी साइज वाला अंगूठा मैं इधर से निकाल के दूंगा।
चलो दिखाओ. हाँ हाँ
एक मिनट, यहाँ पे आओ आओ।
ठीक है, मैं आऊँ? चलो भाई देखते हैं नाजिब भाई क्या है यहाँ पे हमको मैजिक दिखाने वाले हैं.
अभी ये जगह है ना, सीरियसली बताऊँ, ये मैजिक जगह है,
हाँ जी ठीक है
ठीक है, ये मैजिक जगह है।
ठीक है. हाँ
आप अभी बताइए आपको क्या चाहिए? अंगूठा चाहिए था ना, ऐसे वाला अंगूठा, ये ऐसे वाला।
अंगूठी. हाँ
अभी ये चमत्कार देखिए, अंगूठा विशाल के लिए, अंगूठा विशाल के लिए, अंगूठा विशाल के लिए, अंगूठा विशाल के लिए, ये लिए आपके लिए, ये मैजिक है,
कैसे,
मैंने बता दिया ना आपको। आओ, ये मेरा मैजिक है, ये आपके लिए।
क्या बात कर रहे हैं, सच में?
एक मिनट।
म्हणजे लिटरली अफगाणिस्तानसारख्या डेंजरस कंट्रीमध्ये अशा प्रकारचे हलके फुलके क्षण देखील मला अनुभवायला मिळतील असा विचार देखील मी केला नव्हता. म्हणजे यार जाता जाता सुद्धा आहे ना हा देश मला सरप्राईज करत होता.
Thank you so much. भाई साहब.
अखेर उद्या अफगाणिस्तानचा निरोप घेण्याची वेळ आली होती आणि उद्या मी एका नवीन देशात प्रवेश करणार होतो. या बावीस दिवसामध्ये खूप काही शिकायला मिळालं, खूप काही अनुभवायला मिळालं, खूप मजा आली. शब्दात नाही सांगता येणार, पण once in a lifetime experience होता माझ्यासाठी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या हक्काचा मराठी चॅनल आहे, आपल्या मित्रांना देखील शेअर करा. भेटूया लवकरच एका नवीन देशात आणि एका नवीन सिरीजमध्ये. तोपर्यंत बाय बाय फ्रॉम अफगाणिस्तान. जय हिंद, जय महाराष्ट्र.